वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
मी महाराष्ट्राची सुप्रसिद्ध गायिका सौ नागिनीताई गायकवाड माझ्या सर्व भीमसैनिकांना, भीम अनुयायांना या नागिनी गायकवाड यांच्यातर्फे, या पार्टीतर्फे सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि ही 131वी जयंती म्हणजे मोठ्या थाटामाटानं साजरी होणार आहे. या जयंतीचा आनंद खरोखरच फार आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण घेणार आहोत. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खरोखरच 2 वर्ष लॉकडाऊनमुळे ही जयंती झाली नाही, परंतु यावर्षी मोठ्या थाटामाटानं ही जयंती साजरी होणार आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळी मला माझे बंधू RHTC न्यूजचे संपादक माझे बंधू Vaijnath Gaikwad वेळोवेळी मला सहकार्य करतात आणि म्हणतात, ताई तुम्हाला माझी साथ आहे, कुठल्याही वेळेला अर्ध्या रात्रीला तुम्ही मला हाक मारा, मी तुमच्या पाठीशी धावून येतो, असं माझ्या भावाने मला कधी पण पहिल्यापासून मला सहकार्य केलेलं आहे. आणि माझ्या भावाच्या चॅनलला सुद्धा माझ्या पार्टीतर्फे आणि माझ्या पार्टीच्या वतीनं, माझ्या सर्व परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम.